हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
आपल्या गेलेल्या पितरांच्या प्रीत्यर्थ दान करतात त्या त्या परिवाराला गेलेले पितर आशीर्वाद देत असतात. आशीर्वाद.
तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती,
तुका म्हणे पितृ आशीर्वाद देते,
तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती,
तुका म्हणे पितृ आशीर्वाद देते,
कल्याण इच्छिते कुटुंबाचे, कल्याण इच्छिते कुटुंबाचे,
कल्याण इच्छिते कुटुंब, कल्याण इच्छिते.
तया कुळा.
कुटुंबा।
तुका म्हणे पितर आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती महाराजांचे. नाही का? बऱ्याचशा लोकांची अशी भावना आहे का हा महाराज लोकांचा धंदा आहे. पण बाबांनो ऐका, कल्याण इच्छिती तया कुळा किंवा कुटुंबाचे, महाराजाचे नाही. म्हणून आजच्या दिवशी जे जे परिवार आपल्या गेलेल्या पितरांच्या प्रीत्यर्थ दान करतात त्या दानाच्या पुण्यरूपी खर्चीच्या जोरावरती आजच्या दिवशी हा जीव आत्मा भगवान परमात्म्यामध्ये विलीन होत असतो. आणि जे जे परिवार काहीच करत नाही त्या त्या परिवाराला हे गेलेले पितर शाप देत असतात, शाप. आणि पितरांचा शाप कोणताही देव पुसू शकत नाही, कोणताही संत पुसू शकत नाही आणि कोणताही साधू पुसू शकत नाही. कारण की देव देण्यात उदार आहे, देव देण्यात उदार आहे, पण देव जे देतो ते पितरांना देता येत नाही आणि पितर जे देतात ते देवाला देता येत नाही. देवाकडे तुम्ही मोक्ष मागा, देवाकडे तुम्ही मोक्ष मागा, पण संसारामध्ये ज्या चार गोष्टी लागतात ना विजू भाऊ, त्या फक्त आई वडिलांच्याच आशीर्वादाने मिळतात बरं का, आणि आई वडिलांच्याच आशीर्वादाने टिकून राहतात. कोणत्या चार गोष्टी आहे हो संसारामध्ये? संसारामध्ये पहिल्या दोन गोष्टी सांगितल्यात, संतती आणि संपत्ती, आणि दुसऱ्या दोन गोष्टी सांगितल्यात ते म्हणजे यश आणि कीर्ती. संतती आणि संपत्ती जर कुणाच्या आशीर्वादाने मिळत असेल तर ती फक्त बापाच्याच आशीर्वादाने मिळते आणि बापाच्याच आशीर्वादाने टिकून राहते.
यश आणि कीर्ती जर कुणाच्या आशीर्वादाने मिळत असेल तर ती फक्त आईच्याच आशीर्वादाने मिळते आणि आईच्याच आशीर्वादाने टिकून राहते. या समाजामध्ये बळ जर निर्माण व्हावं वाटत असेल ना तर ते फक्त भावा भावाच्याच एकीमध्ये बळ निर्माण होतं आणि भावाच्याच आशीर्वादाने टिकून राहतं बरं का. आणि वाटतंय ना या जगाने आपल्यावरती प्रेम करावं, वाटतंय ना या जगाने आपल्याकडे प्रेमाने बघावं, तर ते फक्त बहिणीच्याच आशीर्वादाने प्रेम मिळतं बरं का. आणि बहिणीच्याच आशीर्वादाने टिकून राहतं. मनाने सांगणारच नाही, शास्त्र सांगतंय पितृसेवेने धनवृद्धी, मातृसेवेने कीर्तिवृद्धी, बंधुसेवेने बलवृद्धी आणि भगिनी सेवेने प्रेमवृद्धी. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, म्हणून संतती आणि संपत्ती जर कुणाच्या आशीर्वादाने मिळत असेल तर ती फक्त बापाच्याच आशीर्वादाने मिळते आणि बापाच्याच आशीर्वादाने टिकून राहते बरं का. म्हणून ज्यांना ज्यांना इथं बसलेल्यांपैकी श्रीमंत व्हावं वाटत असेल त्यांनी त्यांनी आपल्या बापाकड कुबेरापेक्षाही उच्च नजरेने बघा महाराज, श्रीमंत व्हायला वेळ लागणार नाही. कुबेरापेक्षाही उच्च नजरेने बघा. ज्यांना वाटतंय ना आपल्याला यशवंत कीर्तिवंत व्हायचंय तर त्यांनी असणाऱ्या आपल्या आईची सेवा करा, कारण की आईच्या सेवेनेच त्या ठिकाणी यश आणि कीर्ती प्राप्त होत असते बरं का. कारण की प्रत्येक यशवंत पुरुषाच्या पाठीमागे जर कुणाचं नाव निघत असेल तर ते बापाचं नाही आईचं निघतं बरं का. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणल्या म्हणल्या शहाजीराजे कोणी म्हणतच नाही. मग काय म्हणतात? जिजा माता म्हणतात. हनुमंतरायाचं नाव घेतल्या घेतल्या अंजनी मातेचं नाव समोर येतं. प्रत्येक यशवंत पुरुषाच्या पाठीमाग जर कुणाचं नाव निघत असेल तर ते फक्त आईचंच निघतं. आणि वाटतंय ना दादा हो, या समाजामध्ये आपलं बळ निर्माण व्हावं, वाटतंय ना या समाजामध्ये आपली प्रतिष्ठा निर्माण व्हावी, तर त्यासाठी भावाभावामध्ये एकी असू द्या बाबा, भावाभावामध्ये एकी असू द्या. नाही तर ऐका, पंचवीस जरी भाऊ असले बाप्पू आणि एक विचार नसला, पंचवीस भाऊ असू द्या आणि एक विचार नसू द्या, प्रत्येक जण दुबळा होत चालत असतो. दुबळा, प्रत्येक जण दुबळा होत चालत असतो. कारण की भावा भावाच्या एकीने बळ निर्माण होतं, समाजामध्ये प्रतिष्ठा निर्माण होते आणि गावामध्ये कुणाची त्या ठिकाणी वाईट नजरेने बघण्याची सुद्धा टाप होत नाही बरं का. वाईट नजरेने बघण्याची सुद्धा टाप होत नाही. म्हणून भावा भावामध्ये एकी असू द्या. भावा भावामध्ये जर सांध दिसली तर त्या सांधीचा बरेचसे कावळे उपभोग घेतल्याशिवाय राहत नाही.
बरेचसे कावळे उपभोग घेतल्याशिवाय राहत नाही. म्हणून समाजामध्ये जर बळ निर्माण होत असेल तर ते फक्त भावाच्याच आशीर्वादाने होतं आणि भावाच्याच आशीर्वादाने टिकून राहतं. विठ्ठल विठ्ठल. वाटतंय ना या सर्व जगाने आपल्यावरती प्रेम करावं, वाटतंय ना आपल्यावरती प्रेम करावं, तर महाराज आपली जी पाठची आहे ना, आपल्या ज्या अगोदरची आहे ना, तिच्यावरती प्रेम करा बरं का. कारण की आपण जर बहिणीवरती प्रेम केलं तर हे सर्व जग आपल्यावरती काय करतं, प्रेम करतं. म्हणून जी आपली रक्ताची आहे तिच्यावरती अगोदर प्रेम करा बरं का. जी रक्ताची आहे ना तिच्यावरती प्रेम करा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो, कारण की बरेचसे हे गुरुनाथ्यांचा सुळसुळाट झालाय, सुळसुळाट झालाय. जगातल्या दुसऱ्या स्त्रियांना बहीण किंवा आई मानू नका, या मताचा मी नाही, निश्चित माना. पण जी आपली रक्ताची ना तिच्यावरती अगोदर प्रेम करा बरं का. जी आपल्या पाठची आहे, जी आपल्या अगोदरची आहे तिच्यावरती अगोदर प्रेम करा. नाहीतर अनुभव घेऊन बघा, गुरु बहिणीला तुम्ही एका दिवाळीला साडी घेऊ नका, जर दुसऱ्या दिवाळीला तुमच्या दारात आली तर मला येऊन भेटा. पण बाबा हो, सख्या बहिणीला तुम्ही पाच दिवाळीला साडी घेऊ नका हो. महाराज आज ज्या महाराष्ट्रामध्ये संत एकनाथ महाराज, ज्ञानोबा माऊली, तुकोबा राय या साधू संतांचा जन्म झालाय, त्या महाराष्ट्रामध्ये आज संस्कृती सांगण्याची वेळ आली महाराज. संस्कृती सांगण्याची काय आली वेळ आली. नाते जोपासा सांगण्याची काय आली वेळ आली महाराज. त्या ठिकाणी आपण आपले नाते जोपासले पाहिजेत महाराज. सख्या बहिणीला तुम्ही पाच दिवाळीला साडी घेऊ नका, तरी सुद्धा ती म्हणन का माझ्या भावाची काय आहे तारामळ आहे, तारामळ. अहो बहीण ती बहीणच असती बर का. बहिणीचा प्रसंग सांगतो, तुमचं सोडा माझंच सांगतो. आमच्या परिवारामध्ये आठ बहिणी आहेत, आठ आठ बहिणी आहेत, लखोपती आहेत सर्व, सर्वांना ज्ञात आहे. आमचे शेळके गुरुजी, पारे गुरुजी सर्वांना ज्ञात आहे. अनिल गुरुजी, प्रवीण महाराज, महाराज लखोपती आहेत बर का, लखोपती. पण बहिणींना माझी हात जोडून विनंती आहे, आपला भाऊ किती फाटका असू द्या, किती फाटका असू द्या, पण भाऊ तो भाऊच असतो. लखोपती आहे, पंचवीस पंचवीस लाखाच्या गाडीतून येतात, पाच पाच हजाराच्या साड्या त्यांच्या अंगावरती असतात बाप्पू.
पाच पाच हजाराची साडी अंगावरती असते. पण ती बहीण दिवाळीला आल्याच्या नंतर मी पाचशेची जरी साडी घेतली ना महाराज, गीते महाराज, पाचशेची साडी तरी त्या ठिकाणी मुरकू मुरकू घालते हो, मुरकू मुरकू घालते. बहीण ती बहीणच महाराज. तिला पाच हजाराच्या साडीचा एवढा आनंद होत नाही महाराज, तेवढ्या भावाच्या पाचशे रुपयाच्या साडीचा आनंद होतो महाराज. म्हणून बहीण ती बहीणच असते. त्या बहिणीला तुम्ही पाच दिवाळीला साडी घेऊ नका तरी सुद्धा ती बहीण म्हणते माझ्या भावाची तारामळ आहे महाराज, तारामळ आहे. आणि जर कधी भावावर काही आघात आला तर पहिली आंबाडा फोडीत पहिलं डोळ्यात जर पाणी कुणाचं येतं ना ते रक्ताचे येतं बरं का, रक्ताचे येतं. म्हणून जी आपली रक्ताची आहे ना तिच्यावरती प्रेम करा. हा सर्व समाज आपल्यावरती प्रेम केल्याशिवाय राहणार नाही महाराज, प्रेम केल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
कारण की ज्या महाराष्ट्रामध्ये या संतांनी संस्कृती घालून दिली, धर्म घालून दिलाय, त्या महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे ऐकायची तुम्हाला महाराज. आता या ठिकाणी आपल्या गावचे असणारे प्रथम लोकनियुक्त सरपंच मान्य विजय भाऊ पण आलेले आहेत. ऐका, अहो मी कुणालाही जातीवाचक बोलणार नाही, पण थोडस तत्वचिंतन करा. प्रत्येक गावामध्ये मशीद आहे, प्रत्येक गावामध्ये चर्च आहे, प्रत्येक गावामधल्या मशिदीवरती स्पीकर आहे, प्रत्येक गावामधल्या चर्चवरती स्पीकर आहे, आहे का नाही? पण त्या स्पीकर मधून कधी हिंदी गाणं ऐकलं विजू भाऊ तुम्ही? ऐकलंय? आणि आपल्यात काही ताळमेळ आहे? आहे काही ताळमेळ? अहो आत्ता आपला गणपती उत्सव होऊन गेला, गणपती उत्सव होऊन गेला. त्या गणपती उत्सवामध्ये गावाचं नाव सांगत नाही, त्या ठिकाणी कीर्तन सेवेला मी गेलो. गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी हजार दोन हजार पब्लिक जमलं होतं आणि त्या ठिकाणी आपल्या गणपती उत्सवाच्या स्पीकरवरती गाणं चालू होतं. आता या व्यासपीठावरून सांगायला लाज वाटते, त्या स्पीकरवरती गाणं चालू होतं. आत्ताच चंद्रा कुठून आली, कोणी आणली, याबद्दल कोणी बोलत सुद्धा नाही महाराज. हेच गाणं तुम्ही एकदा त्या स्पीकरवरती वाजून दाखवा, तुमची पाठ मी थोपटीन. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
कुठं चाललाय महाराज आपला धर्म? कुठं चालली आपली संस्कृती? अहो मुसलमान बांधवांना पण मुली आहेत, आपल्याला पण मुली आहेत. मुसलमान बांधवांच्या पण मुली कॉलेजला जातात, आपल्या पण मुली कॉलेजला जातात. एक मुलगी दाखवा मला मुसलमान बांधवांची का जिना ड्रेस घातल्याच्या नंतर बुरखा न घेता ती कॉलेजला गेली. एक सुद्धा नाही महाराज. का? तिला मन नाही, तिला फॅशन कळत नाही, तिला अस्मिता नाही. मग का बुरखा घेतल्याशिवाय ती मुलगी कॉलेजला जात नाही? तर तिचा धर्म तिला ओपन जाण्यास परवानगी देत नाही. आणि आपल्या मुली आपल्या मुली अंग भरून कपडे सुद्धा घालत नाही महाराज, अंग भरून कपडे सुद्धा घालत नाही. म्हणून माझ्या माता भगिनींना माझी विनंती आहे, बाबांनो, लई तुम्हाला नाही मुली शिकवता आल्या तर शिकू नका, तिला चपात्या लाटता नाही आल्या तर नका येऊ द्या, पण किमान अंग भरून कपडे घालायचं तरी शिकवा, एवढं तरी संस्कृती जोपासा. कारण की आपल्या धर्मावरती आणि संस्कृतीवरती ग्लानी आलेली आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून जीवन जगत असताना या संस्कृतीबद्दल आणि याच्याबद्दल बोलण्याची गरज होऊ राहिली महाराज. कारण की आपला धर्म, हे धर्माबद्दल कोणाला अस्मिता राहिली नाही, धर्माबद्दल कोणाला कळवळा राहिली नाही. आणि तोच धर्म पाळण्यासाठी माझे साधू संत त्या ठिकाणी आपल्याला वेळोवेळी जाग करतात, आपल्या धर्माबद्दल आपल्याला जाग करून सांगतात की बाबा हो, या धर्माची जोपासना करा, आपल्या असणाऱ्या आईवडिलांची सेवा करा, नाते जोपासा. कारण की